घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सेवन STAR News.
सन दोन हजार तेरा पासून सातत्याने प्रयत्न सुरू असलेल्या शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्रास नुकतीच राज्य शासनाने मंजुरी दिली. या उपकेंद्राच्या मंजुरीमध्ये विद्यापीठ अधिसभा अर्थात सिनेटची एकमताने मंजुरी मिळविणे, उपकेंद्र उभारणीकामी स्थळ पाहणी समितीची खानापुरास भेट घडवून आणणे, प्रसंगी रस्त्यावरचे आंदोलन करणे या अत्यंत महत्त्वाच्या प्राथमिक गोष्टी घडवून आणण्यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण योगदान दिल्याबद्दल VITA नगर परिषदेच्या आजी माजी नगरसेवकांच्या वतीने ॲडव्होकेट वैभव पाटील यांचा विशेष सत्कार करण्यात आला आहे. विद्यापीठाच्या उपकेंद्राच्या मंजुरीसाठी सिनेट मंजुरी होती म्हणून शासनाने अंतिम मंजुरी दिली. सिनेट ठराव नसता तर कदाचित शासन पण फारसं काही करू शकलं नसतं, अशा भावना वक्त्यांनी व्यक्त करीत असताना आपल्या प्रतिकूल राजकीय परिस्थितीमध्ये आम्ही सर्वजण आपल्या पाठीशी ठाम असून आपण सर्वजण पुन्हा विटेकरांच्या दरबारात जाऊया, विटेकर नक्कीच साथ देण्याच्या मनस्थितीत असल्याचा उल्लेख सर्वांनी आपल्या मनोगतात केलाय. ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी या घरच्या सन्मान सोहळ्यानिमित्त सर्वांचे आभार व्यक्त केलेत व कोणत्याही श्रेयवादाच्या मागे आपण लागणार नसून आपल्या मनात VITA शहर व खानापूर विधानसभा मतदारसंघाच्या विकासाच्या अनेक कल्पना असून सत्ता असो वा नसो त्या प्रत्यक्षात आणण्यासाठी आपण कसोशीचे प्रयत्न करणार आहोत. आपण सर्वांनी अपयशाने खचून न जाता पाठीशी राहावे असे आवाहन केले. या कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक ॲडव्होकेट विजय जाधव यांनी केले, तर प्रशांत कांबळे, अविनाश चोथे, एकनाथ गडदरे, सुरेश मेत्रे, सौरभ भिंगारदेवे यांच्यासह किरण तारळेकर यांनी आपली मनोगते व्यक्त केलेत. आभार प्रदर्शन सुभाष भिंगारदेवे यांनी केले. या प्रसंगी माजी उपनगराध्यक्ष किरण तारळेकर, सचिन जाधव, सुभाष भिंगारदेवे, सुरेश म्हेत्रे, सचिन शितोळे, प्रशांत कांबळे, पद्मसिंह पाटील, संजय सपकाळ, दयाराम सूर्यवंशी, शरद पवार, आबासो गायकवाड, भरत कांबळे, दहावीर शितोळे, ॲडव्होकेट विजय जाधव, अविनाश चोथे, मंगेश हजारे, शकील मुल्ला, सौरभ भिंगारदेवे, विजय चव्हाण, ॲडव्होकेट कैलास सुतार, तस्लीम झाकीर तांबोळी, मंगेश चौगले यांची उपस्थिती होती. Ramesh Jadhav, seven star news, Vita.